आजी, तुम्ही आलाय, तुमचं नाव काय आणि कुठून आलाय, तुमचं गाव कुठलं आहे? तुमचं गाव आणि तुमचं नाव सांगा.
आमचं गाव निशाणा सावळे. आम्ही निशाण्यावर आलो Jarange पाटलाच्या मिटिंगीसाठी. हिंगोली इथं थांबलेलो. आम्ही Jarange पाटलाच्या पाठीमागे राहणार आहोत. जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
बरं, या ठिकाणी बघितलं तर तुम्ही शेतकरी दिसताय, शेतामध्ये रोज रोज राबता, पण आजचा दिवस शेतात न जाता या हिंगोली जिल्ह्यामध्ये संघर्षयोद्धे Manoj Jarange patil येत आहेत असं तुम्हाला कळताच तुम्ही या ठिकाणी आलायत. मग तुम्हाला शेतात न जाता हा लढा महत्त्वाचा वाटतो का? दादांच्या सोबत उभं राहणं महत्त्वाचं वाटतं का?
आम्हाला हे लढा चांगला वाटतंय. हां, आरक्षण भेटावं म्हणून आम्ही हे लढा शेती सोडून Jarange पाटलाच्या पाठीमागे राहणार.
बरं, शेती पाहिजे तर पिकत नाहीये आणि लेकरांना शिकवावं तर नोकरीसुद्धा मिळत नाही. आता नोकरी मिळण्यासाठी आरक्षण महत्त्वाचं वाटतं का?
हो, नोकरकी भेटण्यासाठी आरक्षण आम्हाला महत्त्वाचं आहे.
आणि आरक्षण सरकारनं नाही दिलं तर?
नाही दिलं तर असं Jarange पाटला संग हिंडतो आम्ही मागच.
आरक्षण जर सरकारनं नाही दिलं तर दादाच्या मोठ्या ताकदीनं दादांच्या सोबत आम्ही आहोत, कारण आम्हाला तरी समजा पाहिजे तितकं.